मविआचे उमेदवार रवींद्र धंगेकरांवर साडी वाटल्याचा आरोप केला गेला आहे. भाजपा महिला पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे या संदर्भात तक्रार केली आहे. मविआचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्यावर साडी वाटल्याचा आरोप आहे. एका कार्यक्रमाच्या माध्यमातून रवींद्र धंगेकर यांनी साड्या वाटल्यात. भाजपाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे या संदर्भात तक्रार केली आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. रोहन, धंगेकरांवरती आता आरोप होतोय, साडी वाटल्याचा त्यांच्यावर आरोप केला गेलाय.
नीलम, अगदी बरोबर आहे. खरं तर अशा प्रकारे कुठलेही प्रलोभन दाखवणं निवडणुकीच्या काळामध्ये किंवा आचारसंहितेच्या काळामध्ये हे गुन्हा आहे, अशा प्रकारचं करता येत नाही. त्यावरती कारवाई ही निश्चितपणाने केली जाऊ शकते. परंतु हिंदमाता प्रतिष्ठान हे रवींद्र धंगेकरांचंच एक प्रतिष्ठान आहे आणि त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुण्यामध्ये विविध ठिकाणी जे ते प्रचाराचे कार्यक्रम घेतले जात होते आणि यामध्ये महिलांना देखील एका कार्यक्रमामध्ये काल रात्री उशिरा बोलवण्यात आलेलं होतं आणि या कार्यक्रमामध्ये जे आहे ते साड्या वाटल्याचं चित्र आपल्याला स्पष्ट झालेलं पाहायला मिळते. अनेक फोटो जे आहेत ते व्हायरल झालेले आहेत. रवींद्र धंगेकरांचे स्टिकर असणारे, त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे अशा प्रकारचे असणारे स्टिकर्स या साड्यांच्या बॉक्सवरती लावलेले आहेत आणि आतमध्ये जे आहेत त्या साड्या आहेत आणि अशा प्रकारची पोस्टरबाजी, महिलांच्या कार्यक्रमाची पोस्टरबाजी देखील या हिंदमाता प्रतिष्ठानच्या वतीने रवींद्र धंगेकरांचे फोटोज लावून जे आहे ते पुण्यातील अनेक भागांमध्ये करण्यात आलेले होते. त्यामुळे रवींद्र धंगेकरांच्या या प्रचाराच्या कार्यक्रमामध्येच हे साडी वाटप केलेलं आहे अशा प्रकारचा आरोप भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे.
रोहन, आता या तक्रारीनंतर आता काय कारवाई होऊ शकते?
काल रात्री उशिरा ही तक्रार पुण्याचे जिल्हाधिकारी जे की निवडणूक प्रमुख असतात जिल्ह्याचे सुहास दिवसे यांच्याकडे या महिला पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. अद्याप यावरती स्पष्टीकरण दिवसे साहेबांकडून कोणत्याही प्रकारचं, कलेक्टर साहेबांकडून कोणत्याही प्रकारचं आलेलं नाहीये. परंतु त्यांच्याकडून आज दुपारपर्यंत जे आहे ते कोणतं तरी कारवाईचं पत्र किंवा कारवाईचे आदेश येऊ शकतात. कारण का जे पुरावे त्यांनी जोडलेले आहेत त्या सगळ्यामध्ये त्यामध्ये स्पष्ट जाणवतंय की हिंदमाता प्रतिष्ठान हे रवींद्र धंगेकरांचं आहे आणि या हिंदमाता प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा सगळा साडी वाटपाचा कार्यक्रम जो आहे तो करण्यात आलेला आहे आणि केवळ निवडणुका डोळ्यासमोर असताना निवडणुकांच्या अनुषंगाने हा सगळा झालेला आहे. त्यामुळे या सगळ्याबाबत आता जिल्हाधिकारी किंवा निवडणूक आयोग या सगळ्याबाबत नेमकं काय कारवाई करताय, धंगेकरांना हा सगळा कार्यक्रम जो आहे तो महागात पडतोय का हे पाहणं महत्वाचं असेल.
धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहिती.